नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. गणेश चतुर्थी निमित्ताने धुळे शहराच्या विविध भागात गणपती बाप्पाच्या स्थापनेसाठी विविध मंडळ तसेच घरगुती गणपती घेण्यासाठी बाजारपेठेत मोठी गर्दी दिसून आली. गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन घरगुती गणेश स्थापनेसाठी विविध मंडळ व घरगुती गणपती मोठ्या उत्साहात नागरिक घेऊन जाताना दिसून येत होते.
शहरवासियांना, ग्रामीण आणि सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आजपासून आनंदाचे दिवस, गणेश चतुर्थी आज आपल्याकडे गणपती पाहुण्यांच्या स्वरूपात येणार आहे. त्यामुळे आपण दहा दिवस आपल्या या पाहुण्याचं खूप गोड कौतुक आणि आनंद साजरा करणार आहे. दहा दिवस आपण आपल्या गणपती बाप्पाला, विघ्नहर्त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आहोत. त्यांचा आवडता पदार्थ लाडू, मोदक, करंजी, सातोरी आणि फ्रूट, ड्रायफ्रुट्स असे आपण दहा दिवस नैवेद्य दाखवणार. जो तो ज्याच्या त्याच्या परीने आपापल्या घरी आपल्या गणपतीचे लाड पुरवणार आहेत. त्यामुळे ह्या दहा दिवसात अनेक मित्रमंडळ आपल्या गणपतीचे प्रदर्शन आरास करतील. ते प-, सर्व धुळेकरांनी, सर्व लोकांनी आनंदाने त्यांचा आरास, त्यांचं मंडळ बघायला जावं, म्हणजे त्यांचाही उत्साह वाढतो, हुरूप वाढतो आणि एक चैतन्य निर्माण होतं. आणि याचबरोबर आपल्या विघ्नहर्ता सर्वांचं दुःख दूर करतो, सर्वांचे संकट दूर करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दहा दिवसामध्ये जी ह्या आपल्या हिंदू सणाची जी रेलचेल आहे त्या सर्व सर्व जणांना अर्थशास्त्राच्या रूपाने प्रत्येक व्यवसायाला चालना मिळते. म्हणजे आजपासून असं म्हणायला हरकत नाही की खरं येणारा दसरा, दिवाळी वगैरे पुढचे नवरात्र सण जे ती गणपती रायाच्या आगमनाने खरा व्यावसायिक सुरुवात आजपासून होणार आहे सर्व बिझनेसची. त्यामुळे सर्व तमाम धुळेकरांना आणि आपले सर्व प्रेस, अ, मीडियाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या भारतावरचे, अ, संकट दूर हो, अमेरिकेला सद्बुद्धी प्राप्त हो आणि भारतावरचे सर्व संकट दूर हो, अर्थशास्त्राला चालना मिळो आणि देशाची समृद्धीकडे, प्रगतीकडे वाटचाल हो, ही मी सर्व देवाच्या आपल्या शुभेच्छा आशीर्वादाने मी, अ, व्यक्त करतो.
शेतकऱ्यांचा प्रश्नाच्या बाबतीत सरकार लक्ष देऊन आहे. बऱ्याचशा काही पीक विमा योजना आहेत, बऱ्याचशा काही लागवडीसाठी योजना आहेत, परंतु शेवटी काही योजना शेतकऱ्यापर्यंत पोचतात किंवा पोचत नाही, त्यामुळे ते अडचणी निर्माण होतात. आणि छान सर्व सुरू असताना अचानक निसर्गाचा काही कोप जर झाला तर त्याच्यात विचार आपला शेतकरी बांधव मागे पडतो. आज जर बघितलं, संपूर्ण शेतकरी जर खुश राहिला आणि शेतात भरपूर पीक आलं, गोर गरीब मध्यम सगळ्या प्रकारचे शेतकरी आहेत, त्यांचं जर फळाला आलं तर हाच पैसा मार्केटमध्ये येतो आणि या पैशावरच पुढचं अर्थशास्त्र होतं. त्यामुळे असं कोणी मोठ्या लोकांनी समजू नये की बा आपले धंदे व्यवस्थित चालू आहे की काय, पण खरा अर्थशास्त्राचा कणा आणि खरा आपल्याला सुखी ठेवणारी एक जर समाज असेल तो म्हणजे केवळ केवळ शेतकरी आहे. शेतकरी जर खुश असेल आणि शेतकऱ्याला जर त्याच्या शेतीतलं उत्पन्न भरपूर मिळालं तर बाजारातलं अर्थव्यवस्था पूर्णपणे राहते, नाहीतर ती पन्नास टक्क्यावर येते. त्यामुळे त्याचा संपूर्ण अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. त्यामुळे ह्या शेतकऱ्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, त्याच्या शेतीकडे सरकारकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.